मांजर आली बघ मटणाच्या वासानं. हिला कसं कळालं ग मटण घे आणलंय म्हणून? आ आली चल कमल लपत ये की मध्ये लपाय काय झालं? ये ना आता आलीस तर सर खाऊच.
आयो कसे आहेत हो तुम्ही? बरी आहे का तुमची तब्येत बिब्येत चांगली आहे का?
लय चांगले अगं, लय चांगली हो, लय चांगली तब्येत आहे माझी. इरबळाचं पालत पडत आहे पावसात उन्हात काम करायला तिथं नाही.
हा हा पाय चुपू का पाय?
हा बाय लय मेहनती खोरेस पाय चोपाय निघाली तुझी. मला माहिती कशासाठी आयडिया आहे ती.
मी तुमची काळजी हो मला म्हणून आले मी, म्हणलं भेटून यावं.
ती भगुन्याला बघून तुझी काळजी आहे.
कशाच बघू नये?
बघून अगं बाय काय काय मंजूरपणा बोलतीस ग, कशाचं बघू नाही जणू. अगं सक
काय आहे नेमकं?
काय नेमकं?
हा आ?
काय आहे?
आज शुक्रवार मंगळवार आहे ना, आज मटण आणलंय ना म्हणून आला त्या वासावर.
नाही बाबा.
अरे सरकारी कुत्र्यासारखा वास पडतोय तुम्हाला. हा कसा पडतो वास तुम्हाला?
नाही नाही, मला आणलंय काय मटण?
असं आहे काय? किती ओळ पांघरून आहे तुझं
अगं आम्ही तुझ्या तब्येतीची विचारपूस करायसाठी आलोय.
म्हणलं आज मंगळवार आहे, तुम्हाला जाऊन भेटावं मंगळवारी.
असं आहे का? हा, काय अंगात पिंगात तिथं काय माझ्या तब्येत आहे आज मंगळवार विचारायला काय विचारतात ग?
नाही तब्येत बिब्येत कशी म्हणलं, लसूण लसूण तोडू लागतो.
काय हा चोळ की चोळ, वाटा गोटा टाकून वाटा कर ना उलिसा खाण्यापुरता.
मटण आणलंय काय?
बघ ना काय आणलंय ती.
शिजलंय का? शिजलंय
आज भाकरी कालवण करून ती मटण बी कराल आयता नाही नगुदी खायचा आणि जायचं उठून शिन.
शिजलंय का?
बघ ना शिजलंय का ती दोन चार बोट्या खाऊन शिन. तुला कळत असून तवाच खाल्लेलं बघ.
बघावं लागन, बघावंच लागन शिजलंय का.
हा, बघ बघ त्यासाठी आलीस तू.
तुला कळन का?
हा, तिला तू बघ दोघा बघा बघून ते शिजलंय का कसं ते.
आपण दोघाला बघावं लागन.
नाही नाही, म्हणजे कसं आहे, एकदम परफेक्ट शिजलं तर ठीक आहे, ना तर उगाच अर्ध
मग मला शिजलंय वाटावं, तुम्हाला कच्चं वाटावं.
म्या तिला शिजूच घालून दिलं नाही. मला माहिती ही मांजर बोका येईन म्हणून, म्हणून तिला शिजूच घालून दिलं नाही.
काय
म्हणलं राहू दे.
काय म्हणतात हो मांजर म्हणून?
हो मांजर आणि बोका.
लेकरू आलं एवढ्या दिवसानंतर.
काय बाबा करावा तुम्हाला. अरे नाही हिरी का बनत नाही तुम्हाला यायला?
काय म्हणता?
आ होय एखादा डझन आंबे घेऊन येते ते, केळी घेऊन येते ते, माईचं दुखत आहे का काय म्हणून बघा.
का काल आलं तर तू नव्हती.
माझी तब्येत विचारायला आली ते बंबुऱ्या खाय मिळत होती.
नाही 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 नाही, पावसाळ्यात तुम्हाला आंबे केळी फुकट मी खाऊ घालणार नाही.
आग बाय बाय बाय, मला काय लावायला होत नाही, नाही लागत मला, नाही लागत मला.
संडास लागती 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 नग नग नग.
हो मला काही सुद्धा होत नाही मला. हो किती चोळ आहे गो नागपुरीत काय गत आहे बाई.
लसूण काही ना काही केलं का नाही तू म्हणतात काही काम करीत नाही म्हणून.
हो हो हो
बघा मी किती कामाची.
तू आलीस ना आता भाजी हिला काय करायचं ना, हिला भाजीला भाकरीला बसव ग हिला.
आणखीन आहे का अद्रक बिद्रक आहे का लसूण? बस
हो हिला भाकरीला बसव आणि भाजी हिच्या हातची फोडणी देऊन दे आज. हा शूट आज शूटच करायला लावते मी.
घराला लोकच लावलं नाही. Bye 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 bye.
ना लोक लावायचं नाही, जायचं नाही, इथं बसायचं, शनपणा करायचं, भाकरी करायचं आणि जायचं तर खायचं. लोक लावलं नाही राहू दे नेऊन दे कोण नाही ते.
होय, स्वयंपाक करायचा म्हणून लॉक लावलं नाही.
हा लोक लाव मी लावून येते बघू ना चावी
चावीस नाही
मी येते लावून. कुठं शिकायची चावी कुलूप कुठं आहे?
ते अंधारात आहे.
अंधारात मला गवसत आहे. मी लाईट लावीन, बल्ब बघन लाईन आणि कुलूप लावून वापस येते. भाकरी भाजी तो करायची आज.
जरा लवकर झाला का यायला?
हा लवकर आला तू बघा.
न- ए मम्मी, तिच्या हातच्या भाकऱ्या मी काय खाऊ शकत नाही.
हा तू कर, तू कर ना.
म- तुझ्या हातच्या तुझ्या हातच्या खायच्यात मला.
मला रंग किती फुटली आज,
रोज कसं खातात?
बाद झालं. हो मी नाही करीत.
अर वाज वहिनीच्या हातच्या भाकरी खायच्यात.
मी रोजच खाऊ घालते.
आ,
भारी भाकरी करतात त्या.
हिला हिला मी भाकरी करू देणार नाही आज.
एक नंबर.
वाद आहे माझा.
चावल करो.
हा, चावल आणून दे, चावल दे, चावल आणून.
तुमचा भाऊ चावल खातच नाही.
हम्म.
हा.
हा, अरे कशी आयडिया आहे तुम्हाला, लय आयडिया आली रे. तुमच्यासारखी आयडिया कुणाला येऊ शकत नाही बरं. आता वन वन करून रानात आलो तर लगेच ती कधी म्हणलं होतं उलीसक एवढं तेवढं,
बघा, अजून वाळले सुद्धा नाहीत कपडे.
तर लगेच तुम्ही आला ढगाडातून. कसं कळालं रे तुम्हाला?
आम्ही म्हणलं आज बघा जरा ही तब्येतीची विचारपूस
हा, काय तब्येत विचारतात बाबा, अन काय नाही, अन काय तुम्हाला पटत आहे कशाने?
लय लय खराब झालात हो तुम्ही. काय माहिती, लय खराब दिसायला लागलात.
सहा सहा महिने झालं काय मला बघून
नाही पण म्हणलं हो तसं.
असं? आणि तुला काय एवढं लागलं की लगेच चरकीनन फिरकीनन?
हम्म. पाऊस येतोय ना बाहेर.
हा, तेच म्हणलं तुला काय एवढं लागलं की मला माझी तब्येत, तुझीच तब्येत कशी सांग मला.
मग.
हा, दुखत आहे वय तुझं म्हणून तुम्हाला विचारायला आली. झोप हा का तसं झोप. की भाकरी काढून करीत नाही काय नाही. ते आयडिया हिला काय करून देऊ, हिला भाकरी काढून करायला लावते मी. हम्म.